संदीप बाळशीराम आवटी, राहणार राजुरी, उपळीमाळा. आज एक पंधरा वीस मिनटापूर्वीच आमचं छोटंसं लॅब जातीचं कुत्रं आहे, त्याच्यावरती दारात बांधलेला असताना हल्ला केला. हल्ला केला आम्ही चांगलं बघतोय आमच्या डोळ्यांनी. तो वट्ट्यावरून आला आणि आमच्या कुत्र्याला उचलून घेऊन गेला. गेल्यानंतर आम्ही सर्वजण त्याच्या पाठीमाग पळालो. पळाल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टीत आम्ही प्रति त्याला सोडवण्याचा भरपूर प्रयत्न केला. तो घेऊन गेल्यानंतर आम्ही काट्या वगैरे हे घेऊन गेलो. आमच्या इथं पूर्वेकडंच हातीगावचं शेत आहे, तिथं गेलो. तर तिथून कुत्र्याचा थोडासा आवाज यायला लागल्यानंतर आम्ही तिथं गेल्यानंतर त्यांनी बघितलं. आम्ही मी स्वतः तिथं गेल्यानंतर बघितलं की त्या गळ्याला त्याने प्रत्यक्ष धरलं होतं. मी आरडाओरडा करत, कारण काठी माझ्याकडे होती, मग आरडाओरडा करत गेलो, त्यांनी सोडलं. माझी पुतणी माझ्या पाठीमागं होती. दहा फूट गेल्यानंतर तो माझ्यावर परत फिरून आला. फिरून आल्यानंतर त्यांनी हल्ला करायच्याच बेतात होता, पण माझी पुतणी नशिबाने असं की माझी पुतणी पाठीमागून ओरडली मोठ्याने, माझ्या हातात काठी होती म्हणून तो पुढे गेला आणि आमचे कुटुंबीय सर्वजण पाठीमागं होते. त्याचे आरडाओरड्याचा आवाज आल्यामुळे तो पळून गेला. पण कुत्र्याला एवढं जबर जखमी केलेलं, आजही तो जगल याची मला सा शंका अवघड आहे. एवढं लहानाचं मोठं करायचं पिल्लू, आणि तुम्ही विचार करा त्याची जर तुम्ही अवस्था जर बघितली तर फारच भयानक आहे. आज चार दिवसापासून हा बिबट्या निरंतर आमच्या दरवाजापाशी येतोय. परवाच्या दिवशी पाठीमागच आमच्या पाठीमागं आमचे शेजारी जे आहे ते कडला, तर त्यांचा मुलगा रात्री आठ वाजत, जास्त टाईम नाही, आठ वाजाच्या दरम्यान इथं आला आणि तो म्हटला की इथं मी बिबट्याचा वावर बघितला, इथं त्याच्या गाडीला आडवा गेला, न पुन्हा आपलं नगर कल्याण हायवेला. तर आमच्या घराच्या शेजारी तो होता. त्याच्यानंतर आम्ही इथून त्यांना आवाज दिला तर त्यांच्या दरवाजा पुढं होता आणि योगायोगाने ते सुद्धा बाहेरच होते. नशिबाने ते वाचले की आम्ही इथून आरडाओरडा केल्यामुळे ते घरात गेले. आणि त्या स्पॉटला जर ते जर घरात गेले नसते तर शंभर टक्के त्यांच्यावरती सुद्धा हल्ला केला असता. आणि ही अशी दयनीय अवस्था आहे की माणसाने रात्रीचं फिरायचं का न फिरायचं, दिवसभर शेतीत कामं करायची आणि रात्रीच्या ह्या जर अवस्था असेल, आमचा एक कुत्रा चार दिवसापूर्वी आमचा दुसरा मोठा कुत्रा आहे त्याच्यावरती हल्ला केला, त्याचा एक पाय मोडलेला आहे. हा काय अवस्था आहे आज आमची छोटी छोटी पोरं आहेत. हा आमची परिस्थिती फारच भयानक आहे. आणि जर वन खात्याने ह्या जर गोष्टीकडे जर दुर्लक्ष केलं नाही, दुर्लक्षच करतंय शंभर टक्के ह्या गोष्टी दुर्लक्ष. वन खात्याला आपल्या विभागात किती वाघ आहेत काय सगळं ते टोटली त्यांचं मेजरमेंट आहे, पण हे जाणून बुजून ते दुर्लक्ष करतायत आणि माणसांच्या जीवानिशी खेळतायत. तुम्ही दहा लाख पंधरा लाख माणसाच्या जीवाला देता, हा तर आम्ही तर हे तर म्हणतो ना, ठीक आहे दहा पंधरा लाख आम्ही जे याच्यावरती काम करत ना ऑन फील्डवरती त्यांना दोष देत नाही आहे, कारण ते सुद्धा सरकारी कर्मचारी आहेत. पण त्यांच्या वरचे जे आहेत ना ते खुर्ची बसतात, त्यांना मी सांगतो पंधरा लाख काय देता, वीस लाख रुपये आम्ही देतो शेतकरी. हा तुम्ही आमच्या जागेवरती येऊन बघा म्हणजे काय अवस्था आहे. वीस लाख तुम्ही काय माणसाच्या किंमत याच्या माणसाची जीवाची किंमत करता का? हा हे तळतळीनं बोलतोय आम्ही शेतकरी आहे, आम्हाला रात्री रात्रीचं पाणी भरावं लागतं, पण ही जर अवस्था असेल तर आम्ही क जगायचं कसं? हीच कळकळीची विनंती आहे की याच्यावरती तुम्ही ठोस कारवाई करायला पाहिजे. तुमच्याकडे टोटली मेजरमेंट आहे. हे तुम्ही असं काय शेतकऱ्यांना किंवा कोणाला असं आंधळं समजू नका. हे आम्हालाही माहिती आहे की तुमच्याकडे काय काय आहे सगळं, पण उगाच हे तुमचं माहिती आहे का लपवायचं आहे आणि सगळ्या गोष्टी चालल्यात हेच फक्त आहे. त्याच्यामुळं तुम्ही याच्यावर ठोस कारवाई करणं गरजेचं आहे, नाहीतर रीतसर आम्हाला रीतसर आंदोलन करावं लागेल. आणि याच्यावरती तर आम्हाला तर आम्ही तर शेतकरी आता आक्रमक होणारच आहोत आणि याच्यावरती आम्ही शंभर टक्के आंदोलन करणार आहे. ही ठोस भूमिका आहे आमची. याच्यावरती पाच दिवसात जर आमचं आता हे तो कुत्रं शंभर टक्के सांगतो, तुमची त्याची आता अवस्था बघा, ते शंभर टक्के मरणार आहे आणि हीच अवस्था आमच्या टोटल परिसरात आहे. तर आमच्या ह्या गोष्टीसाठी जर तुम्ही पूर्तता केली नाही तर आम्ही आंदोलन करणार आहे. उद्या मी ग्रामपंचायतीत जाऊन सदर ह्या सगळ्या गोष्टीचं लेखी अर्ज वगैरे काय जे असेल किंवा आमची तक्रार ही सुद्धा दाखल करणार आहे. याच्यावरती जास्त काय होणार नाही हे आम्हालाही माहिती आहे, पण आंदोलन हे शंभर टक्के होणार आहे.